तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सायबर क्राईम या एका महत्त्वाच्या विषयाबद्दल.
हम्म हल्ली अशा फसवणुकींचं प्रमाण खूप वाढलंय आणि याच अनुषंगाने आजच्या आपल्या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय पायस सावळे या आपल्या युवा मैत्रिणीला.
मित्रांनो, पायस ही आपल्याला सायबर क्राईम विषयी माहिती देणार आहे. आज आपण याविषयी तिच्याकडून जाणून घेऊया. पायस, तुझं आजच्या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी पायस रविकिरण सावळे. मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथे कॉम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटची विद्यार्थिनी आहे. विद्यापीठामध्ये एक क्लब स्थापन झालं आहे, Quick Hills Cyber Warrior Club, K B C N M U Jalgaon.
हं.
त्या क्लबची मी सध्या प्रेसिडेंट आहे. तर त्या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन सायबर सिक्युरिटीबद्दल जनजागृती करण्याचं आम्ही काम करतो.
हं. अच्छा.
आमच्या या क्लबमध्ये चाळीस व्हॉलेंटियर्स सध्या काम करतात. कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटचे सगळे विद्यार्थी आहेत. त्यात आमचे मेंटर जे राजू आमले सर आहेत, आमचे प्राध्यापक आहेत, ते आम्हाला मेंटरिंग करतात.
हं.
आम्ही सायबर सिक्युरिटी रिलेटेड विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये जनजागृती करण्याचा कार्यक्रम करतो. आता असं झालंय की फिजिकल गुन्हे कमी होत चाललेत जरा, पण सायबर गुन्हे इतक्या प्रमाणात वाढलेत की आपण असं म्हणू शकतो की दर दिवसाला हजारो केसेस एका शहरातून येत आहेत.
हं, हं.
तर ते प्रमाण आपल्याला कितपत कमी करता येईल, कारण की कुठेतरी असं होतं की हे गुन्हे जे आहेत ते आपल्या चुकीमुळेच घडत असतात. तर लोकांमध्ये ही जनजागृती घडवणं खूप जास्त गरजेचं आहे आता सध्याचं. सायबर गुन्हे कशा प्रकारे घडू शकतायत बुवा, कारण की डिजिटल युगाकडे आपण वळत चाललेलो आहे.
हं.
सगळ्याच गोष्टी म्हणजे स्कूलच्या किंवा कॉलेजच्या ॲडमिशनच्या फॉर्मपासून तर आपण ऑनलाईन पेमेंट असेल किंवा मोठमोठे कामंसुद्धा आपण आता डिजिटल स्वरूपामध्ये करायला लागलेलो आहे. तर मग आपला डिजिटल डेटा दिवसेंदिवस वाढत चालला आहे, तर त्यामुळे हे खतरे खूप जास्त वाढत चालले.
हं.
मग लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचणं खूप गरजेचं आहे. तर हा उद्देश ठेवून आम्ही सगळे विद्यार्थी जे ते हे सायबर जनजागृतीचं काम करतो.
अच्छा, सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय आणि याचे कोणकोणते प्रकार पडतात हे आपल्या मित्रांना तू सांग.
सायबर क्राईम म्हणजे की आपल्यासोबत ऑनलाईन किंवा अप्रत्यक्षरित्या घडले जातं की मोबाईलवर एखादी लिंक आली आहे किंवा मेसेज येतोय त्या स्वरूपात, किंवा आपण सोशल मीडिया यूज करतो, जे डिजिटली आपल्यासोबत गुन्हे घडतात तर त्यांना आपण सायबर क्राईममध्ये आपण कन्सिडर करतो.
हं.
म्हणजे अप्रत्यक्षरित्या एखादा व्यक्ती आपले डेटा जो आहे तो चोरतोय, त्याचा वापर करतोय आणि तो डेटा मॉडिफाय करून मिसयूज केला जातोय, तर ते आपण सायबर गुन्ह्यांमध्ये कन्सिडर करतो.
हं.
तर सायबर क्राईममध्ये आपल्याला सध्या ज्या प्रामुख्याने आपण कन्सिडर करतो की मालवेअर अटॅक्स असतात, रॅन्समवेअर्स असतात, फिशिंग अटॅक्स असतात, नंतर सोशल मीडियावर सायबर बुलिंग असेल, सेक्स्टॉर्शन सारखे प्रकार घडतात, त्यानंतर फोटोमॉर्फिंग सारखे प्रकार आहेत.
हं. हं.
त्यानंतर एक सध्या खूप प्रचलित असं की ए आयचा वापर करून आपला फोटो असेल किंवा आवाजाचा वापर करून एक फेक व्हिडिओ तयार केला जाऊ शकतोय.
पायस, मला असं विचार असं वाटतं की हे सगळं कशामुळे होतं, म्हणजे आपल्याच चुकीमुळे होतं का ते आपला डेटा सर्च करून हे चोरी करतात?
सर्वस्वी नाही म्हणणार, पण काही प्रमाणात जी चूक आहे ती आपली स्वतःची असते.
अच्छा.
ते लोक काय करतात की मोबाईल नंबर आहेत ते कुठूनही अवेलेबल होऊ शकतात.
हं.
कंपनीज असतील, कॉल सेंटर्स असतील, हे सत्य आहे की कंपनीज जे तो आपला डेटा विकतात आणि ते इझिली हॅक करून आपल्याला तो डेटा त्या चोरांपर्यंत किंवा हॅकर्सपर्यंत किंवा त्या क्रिमिनल्सपर्यंत पोहोचतो. तर ते आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतात.
आपण जर त्याला उत्तर दिलं तरच आपण त्याच्यामध्ये फसतो, नाही तर आपण ते फसत नाही. आता सध्या गेमिंग रिलेटेड तुम्हाला लॉटरी लागली, असे मोबाईलवर एखादी लिंक आली तर आपण कधी कधी काय होतं, लोक आपल्याला असं मिळतंय बुवा, तर आपण हा विचार नाही करत की आपण ती लॉटरीसाठी अप्लायच केलं नाहीये तर आपल्याला कसं मिळतील ते पैसे.
हं. हं. बरोबर.
तर ह्या गोष्टी असतात की लालच प्रत्येक माणसामधला असतोच, तर त्यामुळे हे गुन्हे जास्त घडतात.
हं.
नंतर आपण सोशल मीडियावर सामान्य लोकंसुद्धा रील्स तयार करणं किंवा पोस्टिंग करणं पब्लिकली, एक असतं ना की शो ऑफ करणं.
हं. हो.
आपण समाजामध्ये शो ऑफ करतो की आम्ही अशा प्रकारचे कपडे घालतोय, इथं जातोय, अशा प्रकारच्या वस्तू घेतोय, तर त्याच्यामुळे आपण स्वतःहून आपला डेटा जो आहे तो समोरच्या व्यक्तीला प्रोव्हाइड करतोय.
बरोबर. बरोबर.
आपण स्वतः म्हणतो की या आणि आम्हाला लुटा.
बरोबर. आपण जर यात काळजी घेतली तर हा जो सायबर क्राईम आहे हा आपण रोखू शकतो, म्हणजे पूर्णपणे आपल्या हातात आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हो.
बरं, तू जे हे सायबर क्राईमचे प्रकार सांगितलेस, या प्रकारांना तू डिफाईन करू शकतेस का?
आपण अनऑथराइज साईटवरून काहीतरी डाउनलोडिंग करतोय, मग गाणे असतील, ॲप्स असतील, एखादं कंटेंट असेल ते डाउनलोड करतोय, तर त्याच्यामध्ये हिडन लिंक्स असतात.
हं. हं.
तर डाउनलोड केल्यानंतर तुमचा सिस्टीमचा पूर्ण ताबा घेतला जातो आणि तुम्हाला त्या सिस्टीमचा अजिबातच ॲक्सेस उरत नाही.
बरं.
आणि मग तो तुम्हाला ॲक्सेस हवा असेल तर त्यासाठी आपल्याला पैसे पे करावे लागतात. मालवेअर हा प्रकार वेगळा आहे की याच्यामध्ये तुमच्या डिव्हाइसचा ताबा घेतला जातो, म्हणजे तुम्हाला ते कळत नाही की आपल्या डिव्हाइसचा ताबा गेलाय.
हं.
आपल्या मोबाईलमध्ये, कॉम्प्युटर्समध्ये जो डेटा आहे तो समोरचा व्यक्ती चोरून नेतो.
हं. अच्छा.
सिक्युअर साईट्स जे आहेत त्याच्यावरूनच आपण डाउनलोडिंग केली गेली पाहिजे. कुठेही क्रॅक व्हर्जन्स असतात काही सॉफ्टवेअर्सचे, तर ते इन्स्टॉल करू नये. मालवेअर किंवा रॅन्समवेअरपासून वाचण्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर जे ते डाउनलोड करू शकतो.
बरं.
मोबाईलमध्ये पण येतात, आता सिस्टीम्समध्ये पण असतात. सो एखाद्या वेळेस काही आलं तर ते डिटेक्ट केलं जातं.
हं, हं.
आता दिवसेंदिवस खूप नवनवीन व्हायरसेस वगैरे येतात, तर त्याच्या वेळेस आपण हीच दक्षता घेऊ शकतो की कोणत्याही लिंकवरून डाउनलोडिंग करू नये किंवा आपल्याला एखादा मेसेज आलाय तर त्याला क्लिक करू नये.
हं.
ती फाईल आपल्या मोबाईलमध्ये कुठेच सापडत नाही, असते.
पण ती असते.
मग आपला पूर्ण ताबा जो आहे तो समोरच्यापर्यंत पोहोचतो. नंतर फिशिंगसारखे जे अटॅक्स आहेत की आपल्याला काहीतरी लॉटरी लागली आहे किंवा नोकरी रिलेटेड असतात, कोर्सेस वगैरे बाबत असतं, तर असे वेगवेगळ्या ईमेल्स येतात आणि आपण त्या लिंकवर क्लिक केलं की आपल्या डिव्हायसेसमध्ये मालवेअर्स येऊ शकतात, वेगवेगळे व्हायरसेस वगैरे जे आहेत ते आपल्या डिव्हायसेसमध्ये इन्स्टॉल होऊ शकतात.
हं. येऊ शकते.
किंवा मग असंही होतं की आता जॉब रिलेटेड जे मेल्स येतात त्याच्यामध्ये ते आपला डेटा मागतात, मग त्याच्यामध्ये बँक डिटेल्स पण असतात, मग आपला डेटा घेऊन आपल्या बँकमध्ये फ्रॉड पण केला जातो.
अच्छा.
सोशल मीडिया थ्रू सेक्स्टॉर्शनसारखा प्रकार आता खूप जास्त घडतोय, कारण की जो तो सोशल मीडियावर असतो आणि हे सेक्स्टॉर्शनचे प्रकार असं फक्त यूथसोबत नाही घडत आहेत, इव्हन सिनियर सिटीजनसोबत सुद्धा हे केसेस घडतात. सायबर क्राईम जे आहेत ते युजली सायकोलॉजिकली हे क्राईम्स घडले जातात.
हं.
व्यक्तीचे सायकोलॉजी ओळखून किंवा त्याचा वापर करून ते क्राईम्स घडले जातात.
बरोबर.
सेक्स्टॉर्शन प्रकारामध्ये युजली हेच असतं की मेसेजिंग होते, नंतर सेक्स्टिंग म्हणतो आपण की सेक्स रिलेटेड चॅटिंग होतात, काही न्यूज शेअर केले जातात. व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा आपल्याला एक व्हिडिओ दाखवला जातो की एखादी चांगली मुलगी आहे किंवा एक मुलगा आहे, तर ती तुमच्याशी असं पूर्ण न्यूड होऊन वगैरे बोलते बोलतोय वगैरे, आणि ॲक्च्युअलमध्ये पाठीमागे व्यक्तीत कुणी दुसराच असतो. तर ते तुमचे व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करून तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं.
बरोबर.
तर हे गोष्टी ज्या आहेत ते सेक्स्टॉर्शनमध्ये केल्या जातात. आता लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे त्यांना वेगवेगळे कंटेंट अवेलेबल असतात, तर मग त्यांच्यासोबत सुद्धा हे केसेस घडण्याची शक्यता खूप जास्त असतात. अवेअरनेस कमी असतो आणि उत्सुकता खूप जास्त असते, त्याच्यामुळे हे केसेस खूप जास्त घडत जातात. सोशल मीडियाच्या माध्यमातून अजून एक प्रकार येतो सायबर बुलिंगचा, की लोक काय करतात, आपण एखादं कंटेंट पोस्ट केले पब्लिकली, आपली एखादं कला आहे ते आपण सादर करतोय, कॉमेडी व्हिडिओज तयार करतोय, रील्स तयार करतोय, तर त्याच्यामध्ये काय करतात लोक की बॉडी शेमिंग करणं, हेट कमेंट्स पास करणं किंवा मग असं काहीतरी बोलणं की आपल्याला टोचून जाईल. मग ह्या गोष्टी लहान मुलांसोबत पण घडतात, मोठ्यांसोबत पण घडतात. मोठे थोडे समंजस असतात, त्याच्यामुळे मग त्या गोष्टी थोड्याशा अफेक्ट करून आपण ते इग्नोर करतो त्या लोकांच्या बोलण्याला.
इग्नोर.
पण लहान मुलांच्या मानसिकतेवर तो वेगळा परिणाम करतात की आपल्याला असं बोललं जातंय, अश्लील सुद्धा बोललं जातं त्या कंटेंटवर. इव्हन लहान मुलांच्या कंटेंटवर सुद्धा अश्लील बोलणारे लोक आहेत, एक विकृत मानसिकतेचे लोक असतात ते. मग त्याच्यामुळे काय होतं की मानसिकरित्या आपण खचत जातो. नंतर त्याच्यामध्ये एक असतं की सोशल मीडिया थ्रू जे फोटो आपण पोस्ट करतो किंवा व्हिडिओ पोस्ट करतोय, त्याच्या अंतर्गत तो व्यक्ती ज्याला ॲक्सेस असतो तो आपला फोटो मॉर्फ करून, फोटो यूज करून स्क्रीनशॉट काढले जातात, डाउनलोडिंग होते काही प्रमाणामध्ये. व्हॉट्सअप थ्रू आपण स्टेटस ठेवतो, फोटो ठेवतो, डीपी ठेवतो, तर ते इझिली ॲक्सेसिबल असतं. त्याचा स्क्रीनशॉट काढा, चेहरा वापरतात, त्याच्यानंतर एक अश्लील फोटो तयार करतात, बॉडी कोणा भलत्याचीच असते, आणि मग तसे फोटोज तुम्हाला पाठवले जातात आधी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं सांगितलं जातं की तुम्ही आम्हाला इतकी इतकी अमाऊंट द्या, नाहीतर मग आमच्याकडे तुमच्या कॉन्टॅक्ट्सचे डिटेल्स आहेत, तुमच्यापर्यंत हां त्यांच्यापर्यंत शेअर करू.
हे फोटोज आम्ही त्यांना शेअर करू.
आणि ते मिळतात, इझिली मिळतात, कारण की आपण स्वतः शेअर केलेल्या असतात त्या गोष्टी की हा व्यक्ती माझा अमुक अमुक आहे किंवा इथं मी शिकतो किंवा शिकते, इथं मी काम करते.
बरोबर.
तर अशा प्रकारचे डिटेल्स आपण स्वतः सोशल मीडियावर शेअर करत असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळणं खूप सोपं आणि ह्याच्यामध्ये कोट्यावधी रुपये जे ते लुटले गेलेले. कोणालाही आपला डेटा ॲक्सेस होऊ नये याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे.
बरोबर. आपण एवढं सांगू नाही, चांगली चांगली लोक यात फसतात.
हो.
आणि मला पण असे अनुभव आलेत की असे काही कॉल्स येतात जे आपल्या बँक डिटेल्स आपल्याला स्वतःहून मागतात, तुमचं A T M card block झालंय किंवा मग तुमचं के वाय सी करायचं आहे म्हणून आम्हाला डिटेल्स द्या.
हो. हां. के वाय सी. आणि ह्याच्यामध्ये अशी एक गोष्ट आहे की अशिक्षित लोकांपेक्षा शिक्षित लोक जास्त फसतात याच्यामध्ये.
बरोबर.
आता टी व्हीजवर खूप ॲड येतात, बँक आपल्याला पर्सनली कॉल करत नाही किंवा कुणीही A T M card block झाल्यावर तुम्हाला कॉल करत नाही.
करत नाही.
नंतर पॉलिसीज आपण काढलेल्या असतात, म्युच्युअल फंड्स असेल, एल आय सी असेल, ते तुम्हाला कॉल करत नाही की तुमची पॉलिसी एक्सपायर होते किंवा त्याचं तुम्हाला मॅच्युअर झाली, ह्याचे कॉल्स करत नाही.
नाही.
मग आपण काय करतो, समोरून ते कॉल्स आले की ते थोडीशी भीती असते मनामध्ये, आपले पैसे निघून जातील वगैरे, तर त्या हिशोबाने आपण डिटेल्स देऊन टाकतो कधी कधी.
बरोबर. म्हणजे कॉल आला तरी तो असा असतो की तुम्ही बँकेत या आणि आम्हाला भेटा.
हां, की तुमचं के वाय सी अपडेट आलेलं आहे, आपल्या मेसेज जेव्हा आपल्याला येतो तेव्हा आपल्याला बँकचं नाव असं कट येतो.
हो.
ह्यात अजून एक प्रकार असा आहे की कधी कधी होतं असं की आपल्याला कॉल आलाय आणि आपण काहीच डेटा शेअर करत नाही, पण आपण ठराविक वेळेपर्यंत बोलतोय त्या व्यक्तीशी. सॅटेलाइट्स कॉल असतात ते, तर त्याच्या थ्रू सुद्धा आपल्या अटॅकिंग केली जाते.
हं.
याच्यामध्ये आपण एक दक्षता घेतली पाहिजे की आपल्याला अननोन कॉल येत आहेत, काही वेळेस ब्लँक कॉल असतात. मग इव्हन ते समोरचा जरी विचारत असेल की ह्या व्यक्तीशी मला बोलायचंय, आपल्याला जेव्हा लक्षात येते की हा व्यक्ती आपल्याशी संबंधित नाहीये, लगेच तो कॉल कट करून द्यावा.
हं.
त्यानंतर परत त्याच्यावरून जर कॉल येत असेल तर तो उचलू नये, त्याला व्यक्ती ब्लॉक करावा. आणि पहिल्याच याच्यामध्ये जर आपल्याला कळतंय की तो व्यक्ती ओळखीचा नाहीये तर एक शब्दही न बोलायचं.
हं.
तीस सेकंदापर्यंत वाट बघायची, कुणी काही बोलत नाहीये की तेवढ्या कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला कॉल कट करता येईल ह्याची दक्षता आपण घ्यावी.
तू आता बोलता बोलता बोललीस ब्लँक कॉलबद्दल, तर ब्लँक कॉल हा प्रकार काय असतो हे जरा आपल्या मित्रांना सांग.
हां हां तर ब्लँक कॉल ह्याच्यासाठीच केले जातात की आपण त्यांच्याशी बोलतोय, आपण हॅलो हॅलो करतोय किंवा मग कोण आहे काय आहे असं जरी म्हटलं तर एक आपला सॅम्पल मिळतो त्यांना आपल्या आवाजाचा की पीच काय असते बुवा आपल्या आवाजाची.
हं. हं. हं.
मग ए I tool इतके ॲडव्हान्स झालेले आहेत की आपण लिटरली त्यांना टेक्स्ट टाईप करून जरी दिला तर तो आवाजामध्ये ते टेक्स्ट वाचून तो व्हॉइस जे जनरेट करता येतो. त्याच्या माध्यमातून लोकांना फेक कॉल्स करणं की बुवा ॲक्सिडेंट झाला आहे किंवा एखाद्या सिच्युएशनमध्ये अडकलोय तर आम्हाला पैसे पाठवा, आणि एकदम रिअल कुणी असं म्हणूच शकत नाही की हा आवाज रिअल नाही आहे.
हं.
तर आपण त्यावेळेस पण दक्षता घेतली पाहिजे की आपल्याला जर असे आपल्या परिजनांचे अचानक कॉल येत आहेत की ॲक्सिडेंट झाला आहे किंवा अर्जंटली पैसे लागत आहेत तर परत एकदा क्रॉस व्हेरीफाय करून घ्यावं.
हं. हं.
एक गोष्ट अशी आमच्या मॅमने आम्हाला सांगितली होती की common sense is not so common. कधी कधी असं असतं की आपल्या शेजारी किंवा जवळपासच आपल्याला सांगून गेलाय तो व्यक्ती की इथंच जातोय आणि आपल्याला एखादा कॉल आलाय, आपण घाबरून लगेच तर माहिती शेअर करून देतो किंवा मग पैसे पाठवून देतो.
हं. हं.
तर आपल्या भीतीचा वापर केला जातो ह्याच्यामध्ये.
मग पायस, तू या क्षेत्राकडे कशी वळलीस?
मी एक कॉम्प्युटर सायन्सची विद्यार्थिनी आहे, तर त्या क्षेत्राबद्दल मला बऱ्यापैकी ज्ञान आहे आणि मी स्वतः माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा किंवा जवळपासच्या लोकांमध्ये हे ऑब्झर्व केलं आहे की इझिली डेटा शेअर करणं किंवा कोणत्याही लिंक्सवर क्लिक करणं, आणि सध्या जे क्राईम्स वाढत चाललेत आणि ए आयने ते प्रमाण खूप जास्त वाढवून दिले, तर ती एक स्वतःच्या फॅमिली रिलेटेड पण आणि बाकी समाजामध्ये सुद्धा खूप केसेस घडत आहेत.
हं. हो.
काही केसेस माझ्या फॅमिलीमध्ये स्वतः घडलेले आहेत. तर मग असं वाटलं की आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा ही जागरूकता नाही. मग मी एक कॉम्प्युटर सायन्सची विद्यार्थिनी असताना ही माझी पण थोडी जबाबदारी बनते की मला या क्षेत्रामधलं ज्ञान आहे तर मी ते इतरांपर्यंत पोहोचवलं पाहिजे.
हं. बरोबर.
तर मग आमच्या विद्यापीठामध्ये ही क्विकिलतर्फे सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा ही स्कीम राबवली जाते की विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत थोडंसं इन्कम प्रोव्हाइड करणं आणि प्लस त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करणं सायबर थ्रेट्स बाबत. तर मग हा कार्यक्रम आम्हापर्यंत आला, तर मग एक चांगला प्लॅटफॉर्म अवेलेबल झाला बुवा असं वाटलं.
हं.
जागरूक झाले पाहिजे की लोक की कशा प्रकारे गुन्हे घडतायत, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचावी बुवा.
हं.
तर हा मानस असल्यामुळे मग मी ह्या फील्डकडे वळाली आणि ह्या स्कीममध्ये पार्टिसिपेट केलं.
वा, छान. मग पायस, जर एखाद्या व्यक्तीसोबत सायबर क्राईम झाला तर मग त्याने तक्रार कुठे करावी आणि कशी करावी?
तुमच्यासोबत जर सायबर क्राईम घडला तर cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची तक्रार जी आहे ती नोंदवू शकताय. सगळ्यात आधी तुम्ही पोलिसांकडे ती तक्रार नोंदवावी. त्याची जी कॉपी असते आणि तुमच्यासोबत घडलेल्या क्राईमचे काही पुरावे असतात की आम्हाला असा मेसेज आलाय, बँकेतून पैसे गेलेत वगैरे, तर हे जे प्रूफ्स असतात, स्क्रीनशॉट्स असतात, तर हे प्रूफ त्या रिपोर्टला जोडून आपल्याला त्या पोर्टलवर जे आहे ते अपलोड करावं लागतं.
हं.
ते एक आहे. नंतर सायबर हेल्पलाईन नंबर आहे one nine three zero, twenty four by seven. तुम्हाला केव्हाही मदत लागली तुम्ही त्याच्यावर कॉल करू शकताय आणि ती हेल्प तुम्हाला तिथं प्रोव्हाइड होते. काही तुम्ही सायबर सेल्स जे त्यांचे पण प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज किंवा सेक्टर वाईज त्यांचे पर्सनल नंबर्स वेगळे असतात.
हं.
सो तुम्ही गुगल करू शकतायत किंवा मग तिथल्या पर्सनल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा ते नंबर आपल्याला मिळतात. तर त्या सेलचे सुद्धा तुम्ही नंबर घेऊ शकताय.
हं.
आणि आम्ही एक सायबर वॉरियर क्लब तयार केलेला आहे. सो आम्ही सुद्धा प्रयत्न करतो की आमच्याकडून जितकं शक्य होईल तितकी आम्ही मदत प्रोव्हाइड करावी. तर आम्ही आमच्या इंस्टाग्राम अकाउंट असेल किंवा फेसबुक पेज असेल आमचं क्लबचं तयार केलेलं, तर त्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांची हेल्प करण्याचा प्रयत्न करतो.
हं. ओके. पायस, पण काही वेळ कसं होतं, आता जसं तू सांगितलंस की समोरून काहीतरी व्हिडिओ दाखवले जातात आणि मग पैशांची मागणी केली जाते, तर बऱ्याच वेळेस असं होतं की एकदा पैसे पाठवले जातात, परत तिथून पैशांची मागणी होते, परत तो पैसे पाठवतो, म्हणजे त्याला कळतं की आपण फसतोय, पण तो तक्रार करायलाही घाबरतो.
हो.
मग अशा वेळी त्याने काय करावं?
अशा वेळी एक असतं की हे जे गुन्हेगार असतात, जो व्यक्ती देतोय त्याच्याच मागे लागतात. म्हणजे तुम्ही एकदा दिलं म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला कळतंय की हे अजून पण देऊ शकतात.
हं.
तर आपण एक दक्षता अशी घेऊ शकतोय, अशा प्रकारच्या कॉल्सला किंवा मेसेजेसला रिप्लाय न देणं, कारण की हे लोक कसे घाबरवायचा प्रयत्न करतात, ॲक्च्युअलमध्ये ते गोष्ट करत नाही.
बरोबर.
किंवा मग असं तुम्हाला धमकी देत आहे तर स्वतः प्रामाणिकपणे आपल्या जवळपासच्या लोकांमध्ये जे ते सांगून द्यावं की अशा प्रकारे मला फसवाय कॉल किंवा मेसेज येतोय, तर तुम्हाला जर आला तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका.
बरोबर.
तर त्यानंतर आपलं सायबर सेलला तुम्हाला प्रत्यक्षरित्या जाणं किंवा जाऊन तिथं सांगणं जर तुम्हाला सोयीचं वाटत नसेल किंवा भीती वाटत असेल त्या गोष्टीची, तर तुम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉल करून सांगू शकताय.
हं.
यात असं आहे की तुम्ही तुमची आयडेंटिटी रिव्हील नाही केली तरी चालते, तुमची पूर्ण कॉन्फिडेन्शियलिटी असते त्याच्यामध्ये, तुमचा डेटा कोणाला शेअर केला जात नाही किंवा बातमी जरी आली की असा क्राईम घडलाय तर त्याच्यात तुमचं नाव कुठेच डिस्क्लोज केलं जात नाही.
अच्छा.
तर ही भीती मनात ठेवायची अजिबात गरज नाही की कसं शेअर करणार किंवा गुन्हा घडलाय, कारण की ते लोक सुद्धा तुमची तेव्हाच मदत करतील जेव्हा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचाल.
बरोबर आहे.
आपण त्यांची मदत घेतलीच नाही तर ते सुद्धा तुमची मदत करू शकत नाही. तर मग जोही प्रकार घडला असेल आपल्यासोबत, न घाबरता शेअर करायचा. कुणी तुम्हाला जज करत नाही किंवा तुमची आयडेंटिटी लीक होत नाही त्याच्यामध्ये.
हं. हं.
सायबर सेलला तुमचा डिटेल्स माहिती असतं की कोणासोबत काय घडलंय, पण तुमची आयडेंटिटी लीक केली जात नाही त्याच्यामध्ये. तर ही दक्षता सायबर सेल स्वतः घेतं, तर ती काळजी करायची गरज नाही.
पायस, हे झालं आपल्या किंवा आपल्यापेक्षा मोठ्या वयाच्या लोकांसाठी, पण सायबर क्राईम हा जो आहे तो लहान मुलांसोबतही होऊ शकतो का, किंवा मग त्यांच्या एखाद्या चुकीमुळेही होऊ शकतो का?
हो. हो, आता सध्या कोरोना काळानंतर झालं असं आहे की कोरोनामध्ये आपण लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल दिलेले, ते हट्ट करतात, मग त्याच्यामुळे आपण ते शांत राहावे म्हणून मोबाईल देतो, किंवा त्यांचं शिक्षणच ऑनलाईन झाल्यामुळे ते गरज झाली की त्यांच्या हातामध्ये मोबाईल देण्यात यावं. आपल्या मोबाईलचं जे वय असतं ना, ते आपण युजर असतो, तर आपलं जे वय असतं ते आपल्या मोबाईलचं वय असतं, तर त्या लेवलचे कंटेंट आपल्या मोबाईलवर येत असतात, त्या लेवलचे गोष्टी आपण त्या मोबाईलवर करत असतो.
बरोबर.
मग आपले पर्सनल डॉक्युमेंट्स पण असतात त्याच्यावर, तर ते गोष्टी असतात. तर आपण एक लहान मुलांच्या हातामध्ये ना एक मोबाईल जो आहे तो ॲटम बॉम्बसारखा त्यांच्या हातात आपण देतोय, ते केव्हा फोडतील काय करतील त्याचा भरोसा नाही.
हं. हं.
तर मग ते कसं असतं की ते गेम्स खेळतायत, त्यांना मध्ये इंटरप्शन आवडत नाही आणि त्यांचं असं झालंय की गेमिंगमध्ये ॲड जरी आला तरी इरिटेट होऊन जातात, हायपर होऊन जातात.
हो.
त्याच्यामध्ये ते काय करतात, काही आलं त्याच्यामध्ये ते क्लिक करून देतात, तर त्याच्या थ्रू सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये व्हायरसेस, मालवेअर जे ते इन्स्टॉल होऊ शकतात. असं झालंय की धकाधकीच्या जीवनामध्ये आपण चोवीस तास मुलांच्या हातामध्ये मोबाईल दिला तर आपण चोवीस तास लक्ष नाही ठेवू शकत की ते काय करतायत.
नाही. बरोबर.
तर जेव्हाही आपण आपल्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल देतोय तर त्यावेळेस ते पॅरेंट कंट्रोल ऑन करूनच त्यांच्या हातामध्ये देण्यात यावं, म्हणजे की कोणती चुकीची कंटेंट त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
बरोबर.
आणि जे सेन्सिटिव्ह ॲप्लिकेशन्स असतील, पेमेंट ॲप्लिकेशन्स असतील, मेसेजेस येत आहेत, व्हॉट्सअप असेल, तर ह्यांना ॲप लॉक लावून ठेवावं. म्हणजे आपण मोबाईल लॉक लावतो पण युजली काय करतात, पॅटर्न किंवा पिन लवकर ओपन होण्यासाठी आपण लावलेला जातो. त्याच्याऐवजी आपण अल्फा न्यूमरिक कॅरेक्टर्स यूज करून पासवर्ड लावा, कारण की लहान मुलांना ते लक्षात राहत नाही लवकर. पिन किंवा पॅटर्न जे ते बघून ते लक्षात ठेवून, हां मग ते तुमच्या नकळत सुद्धा ते ऑन करून घेतात.
ते लगेच ओपन करतात.
फिंगरप्रिंट आता प्रत्येक मोबाईलला आलेला आहे, सो मुलांसमोर तो पासवर्ड न टाकायची दक्षता आपण घ्यावी. फुलप्रूफ तो मोबाईल करून मगच आपल्या मुलांच्या हातामध्ये तो देण्यात यावा.
मुलामध्ये.
आता एक सातवी आठवी पासून त्यांचे पर्सनल मोबाईल दिले जातात काही घरांमध्ये, तेव्हा सुद्धा त्या मोबाईलचं पॅरेंट कंट्रोल जे ते पालक जे ते आपल्या मोबाईलमध्ये घेऊ शकतात.
म्हणजे हा मोबाईल वापरताना एखाद्या वेळेस काय होतं की अशी नोटिफिकेशन येते आणि नकळतपणे ते बाळ त्याच्यावर क्लिक करतं, ते आपल्यालाही माहिती नसतं की याने क्लिक केलंय आणि तो गुन्हा होऊन गेलेला असतो.
हां, हो
मग अशा वेळी ही जी सिक्युरिटी आहे सगळी जी तू सांगितलीस ही खूप उपयोगी पडते. असे आपल्याला दिसतं की प्रत्येक वेळी जेव्हा आपण मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करतो, काहीतरी डाउनलोड करतो, तेव्हा तो आपल्याला परमिशन विचारतो.
हो हो. आता समजा कॅल्क्युलेटर डाउनलोड करतोय तर त्या कॅल्क्युलेटरला कॅमेरा, मायक्रोफोनच्या परमिशनची गरज नसते.
हम्म. गरज नसते.
मग आपण हे विचार नाही करत की हे ॲप्स आपल्याकडून परमिशन मागतायत तर ही गरजेची आहे का आपल्याला त्यांना देणं.
हम्म.
की आता सोशल मीडिया ॲप्लिकेशन जरी असते, आपण त्यांना मायक्रोफोन, कॅमेरा, स्टोरेजची चोवीस तास परमिशन दिलेली असते, त्याची काहीच गरज नाही.
हो. बरोबर.
जेव्हा गरज असेल त्यावेळी आपण ते अलाव करू शकतोय, कारण की याच्याने होतं काय की चोवीस तास तर तुम्हाला ऐकतायत, बघतायत, तर तुम्ही स्वतः त्यांना ते सगळं ॲक्सेस देताय. तर मग आपण कोणतंही ॲप्लिकेशन डाउनलोड करताना हे बघायचं की ते कोणत्या परमिशन्स मागतोय, आणि जर ते गरजेची नसेल तर त्या परमिशन्स देऊ नये.
पायस, आता आपण आपल्या कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलोय, तर जाता जाता तू आपल्या मित्रांना सायबर क्राईम पासून वाचण्यासाठी काय सांगशील?
मी माझ्या प्रत्येक सेशनमध्ये किंवा मी जेव्हाही लोकांशी इंटरॅक्ट करते तेव्हा एक चार गोष्टी मी नेहमी सांगते. आपल्याला ट्रॅफिक लाईट्स माहिती तीन असतात, रेड, येल्लो, ग्रीन.
हम्म.
त्यामध्ये मी एक अजून एक पॉईंट ॲड करेल. पहिले जे तर रेड, थांबा. कोणतीही गोष्ट आपल्यापर्यंत आली, मेसेज आला, लिंक आली वगैरे, त्याच्यावर क्लिक करण्याआधी जरा थांबा. येल्लो म्हणून जी गोष्ट आली आहे त्याच्यावर विचार करा किंवा नीट वाचा.
हम्म.
ते समजून घ्या आणि ग्रीन मगच कृती करा.
हं.
ही गोष्ट जी सायबर क्राईममध्ये सुद्धा आणि आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. प्रत्येकाने ह्या लक्षात ठेवायचे की कोणतीही कृती करण्याआधी या चार गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या, सो आपण स्वतःला सेफ ठेवू शकतोय.
हं. पायस, तू आज आपल्या या कार्यक्रमात आलीस आणि आपल्या युवकांना छान असं मार्गदर्शन केलंस, त्याबद्दल आकाशवाणी जळगाव केंद्रातर्फे तुझं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही सुद्धा मला माझं मत मांडण्याचं आणि माहिती शेअर करण्याचं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याच्यासाठी आकाशवाणीचे सुद्धा खूप खूप आभार. Thank you so much.
बघितलं दर्शन, तू आल्या आल्या मला जो तुझ्या फोनबद्दलचा किस्सा सांगितला ना, ॲपमुळे फोन बंद पडला वगैरे काय ते, तर तो अशाच व्हायरसमुळेही बंद पडलेला असू शकतो.
हम्म.
हां, हम्म, त्यामुळे पायसने सांगितल्याप्रमाणे जर आपण जागरूक राहिलो तर आपण अशा फसवणुकींपासून वाचू शकतो.
हम्म, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. पण मी ते ॲप इन्स्टॉल केलं आणि सगळं अलाव अलाव केलं. वाचून जर एखादा पर्याय not allow केला असता तर कदाचित फोन बंद पडलाही नसता.
हम्म, म्हणूनच तुला आणि आपल्या सगळ्या मित्रांना जागरूक करण्यासाठी आपण पायसला या ठिकाणी बोलवलं होतं.
हम्म. बरं झालं, मलाही बरी.
तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सायबर क्राईम.